सर्वांना सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मी Shashikant Darole, Republican Party of India उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र अध्यक्ष. आपण गेले 2 वर्षापासून महार वतन जमीन महार वतनदारांना पुन्हा रिस्टोर करा, तसेच महार वतन जमिनींवर झालेला अनधिकृत खरेदी विक्रीचे व्यवहार हे रद्द करा याविषयी आपण सतत लढा देत आहोत. गेली 2 वर्षापासून आपल्याला जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या अनुषंगाने मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये महार वतन जमिनींवर झालेला अनधिकृत खरेदी विक्रीचे व्यवहार हे रद्द करण्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय तसेच आयुक्त कार्यालय यांच्या भेटी घेत असतो. मी गेल्या 10 दिवसापासून सातारा या ठिकाणी महार वतन जमिनीसाठी आलेलो आहे, परंतु या ठिकाणी आल्यानंतर मला जे बघायला मिळालं ते अत्यंत निंदनीय गोष्ट आहे की आपल्या महार वतन जमिनी ह्या पूर्णपणे इतर नॉन बॅकवर्ड समाजाच्या ताब्यामध्ये आहेत. जमिनींवर अनधिकृत ताबे झालेले आहेत, तसेच अनधिकृतपणे जमिनींवर कंपन्या उभ्या केलेल्या आहेत, अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, मोठमोठ्या बिल्डरांनी या ठिकाणी डेव्हलप केलेलं आहे. आणि बघायला जर मिळालं तर आपल्या महार वतन जमिनीचे कुठल्याही प्रकारचे जिल्हाधिकारी यांच्याकडे परवानगी न घेता महार वतन जमिनींवर ताबे मिळालेले आहेत. हे ताबे मिळत्या वेळेस सर्वात जमिनी लुबाडण्यासाठी यांनी जो एकदम खालच्या दर्जाचा वापर करून ज्या जमिनी कशा प्रकारे ताब्यात घेता येतील याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलेलं आहे. हे लक्ष देत्या वेळेस ज्या जमिनी आहेत ह्या जमिनींचे पूर्णपणे साठेखत करून तसेच मुखत्यारपत्र करून या जमिनींवर ताबे मिळवलेले आहेत. साठेखत करून या जमिनींवर आत्तापर्यंत डेव्हलप झालेला आहे. मी बघतो प्रत्येक ठिकाणी आता पुन्हा तसेच सातारा रोडवर या ठिकाणी मध्ये भरपूर गावं आहेत. खंडाळा झालं, त्याच्यानंतर पुढीलही गावे झाले. या ठिकाणी आपल्या जमिनींवर साठेखत करूनच महारवतन जमिनी ह्या नॉन बॅकवर्ड समाजाच्या लोकांनी ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत. त्या ताब्यामध्ये घेतल्यानंतर त्यांच्यावर मोठमोठ्या कंपन्या बांधलेल्या आहेत. आजपर्यंत कुठली पूर्वपरवानगी न घेता साठेखत करून फक्त ह्या जमिनी महारवतनाच्या ताब्यामध्ये ठेवणं हा कायदेशीर एक गुन्हा आहे. परंतु खंडाळा या ठिकाणी तहसील कार्यालय तसेच दुय्यम निबंधक या ठिकाणी मी गेलो असता मला पूर्णपणे निदर्शनात आलं की या ठिकाणी साठे खतावरच आणि मुक्त्यारपत्रावरच महारवतन जमिनींचे खरेदी खत हे ग्राह्य म्हणून धरलं जातं आणि त्या जमिनींवर ताबे केले जातात. तसेच या ठिकाणी 50 रुपयाचे बॉन्ड पेपर, 100 रुपयाचे बॉन्ड पेपर वापरून महारवतन जमिनी ताब्यामध्ये आहेत. या जमिनींवर कित्येक आपल्या समाजावर जो अन्याय होतो हा संपूर्णपणे या ठिकाणी निदर्शनात येतो. या ठिकाणी दबावशाही आणि प्रशासनाच्या हलगजरीपणामुळे हा जो पूर्णपणे महारवतन जमिनी लुबाडण्याचा जो डाव चालू आहे हा प्रशासनाच्या संगनमताने होताना या ठिकाणी निदर्शनात येतो. आता याच्यावर पर्याय म्हणून मी या ठिकाणी लढा देतो. महारवतन जमिनी ह्या महारवतनदारांना पुन्हा रिस्टोर झाल्याच पाहिजे. या ठिकाणी आपला लढा जो सुरू आहे हा लढा आपला सतत चालू राहतो आणि चालू राहणार आहे. परंतु मी आजही सांगतो, ज्यांचे महारवतन जमिनींचे साठेखत झालेले असतील, ज्यांचे महारवतन जमिनींवर मुखत्यारपत्र करून त्या जमिनी ताब्यात घेतलेल्या असतील, अशा सर्व माझ्या समाज बांधवांना मी कळकळीची विनंती करून सांगतो की आपल्या जमिनींवर आपले ताबे हे पाहिजे. जर आपल्या जमिनी नॉन बॅकवर्ड समाजाच्या किंवा इतर कोणी दादागिरी करून, दबावशाही करून जर ताब्यामध्ये ठेवलेले असतील तर आपण प्रशासनाची एक संभाषण करून आपल्या जमिनींवर किंवा आपल्यावर झालेला अन्याय हा आपण दर्शवून दिलाच पाहिजे. आणि साठेखत मुखत्यारपत्र करत्या वेळेस काही ठिकाणी पूर्णपणे दबाव करून, दबावशाही वापरून दादागिरीच्या जोरावर आपल्या समाजाचे मुखत्यारपत्र करून घेतलेले या ठिकाणी निदर्शनात आलेले आहे. माझ्याकडे केस अशी आहे की सदर जो मुखत्यारपत्र ज्याचं झालेलं आहे ती व्यक्ती पूर्णतः अपंग आहे आणि ह्या व्यक्तीचं मुखत्यारपत्र करत्या वेळेस प्रशासनाला चे कार्यकर्ते असून, म्हणजे आम्ही प्रशासनाचे कार्यालयामध्ये काम करतो हे भासवून त्या व्यक्तीची पुनर्वसनामध्ये जमीन जाणार आहे असे दर्शवून त्या व्यक्तीला आपल्याला मोबदला म्हणून आपल्याला काही कागदपत्राचे लिखापडी करायचे असे दर्शवले व त्या ठिकाणी त्यांना घेऊन दुय्यम निबंधक कार्यालय या ठिकाणी घेऊन यांच्याकडनं मुखत्यारपत्र लिहून घेतलेलं आहे. अशी फसवणूक ही माझ्या निदर्शनात आलेली आहे. आपण हा जो लढा सुरू केलेला आहे, ह्या लढ्यामध्ये आपल्याला पूर्णतः एक ताकद तयार करायची आहे आणि आपल्या जमिनीवर आपला ताबाच ठेवला पाहिजे, हे आपण कधी समजून घ्या. जर आपण आपल्या महारवतनाच्या आपल्या वडिलोपार्जितांच्या हक्काचा मोबदला म्हणून मिळालेल्या आपल्याला ह्या जमिनी आहेत, ह्या कुणाच्याही आपण लुटलेल्या नाही किंवा कुणाकडनं आपण ह्या जमिनी दादागिरी करून मिळवलेल्या नाहीत. ह्या आपल्या पूर्वजांनी ज्या लढा दिलेला आहे, ज्या जमिनी आपल्याला वतनाने आलेल्या आहेत, ह्या जमिनी आपल्या पूर्णपणे आपल्या वडिलोपार्जित जमिनी आहेत. ह्या जमिनींवर आपला पूर्णपणे हक्क आहे आणि तो कोणी छिनून घेऊ शकत नाही व घेण्याचा प्रयत्न जर केला तर आपण त्याला उत्तर देणं हे आपलं गरजेचं आहे. परंतु दबावपोटी कुणाच्या दादागिरीच्या बळी न पडता आपण आपल्या जमिनींवर ताबा हा ठेवला पाहिजे व आपल्यावर कुठे अन्याय होत असेल तर माझा क्रमांक आहे 9359055213, शशिकांत दारोळे. मी आपल्या प्रत्येक ठिकाणी येतो व कुठे कुठे आपल्यावर अशा ठिकाणचे अन्याय झालेले असतील तर आपण जरूर कळवावं व यापुढे जे साठेखत असतील, ज्यांचे मुखत्यारपत्र झालेले असतील, असे मुखत्यारपत्र रद्द करून, असे साठेखत रद्द करून आपण आपल्या महारवतन जमिनींवर हक्क हा मिळवणार आहोत व ज्यांच्यावर अन्याय होतो व आपण अन्याय सहन करतो, या अन्याय सहन करणाऱ्याचा फायदा हे नॉन बॅकवर्ड समाजाचे लोक घेत असतात. आपण याच्यावर आवाज उठवला पाहिजे व आपल्या महारवतनाच्या जमिनी आपल्या ताब्यामध्ये घेतल्या पाहिजे. मी पुन्हा सांगतो, ज्या ठिकाणी महारवतन जमिनींचे कोणी साठेखत केलेले असतील, कोणी मुखत्यारपत्र केलेले असतील व आमच्या जमिनी महारवतनाच्या जमिनी लुबाडण्याचा प्रयत्न करीत असेल तर अशाला कदापि माफी दिल्या जाणार नाही. ही बाब मी लवकरच मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे महसूल मंत्री यांच्याबरोबर चर्चा करून आपल्या साठेखत व मुखत्यारपत्र हे कसे रद्द करता येतील व महारवतनाच्या जमिनी महारवतनदारांना पुन्हा कशा दिल्या जातील याच्यावर चर्चा करून मी लवकरच मोठा आवाज उठवणार आहे.
पुन्हा सांगतो की ज्यांचे साठेखत झालेले असेल, ज्यांचे मुखत्यारपत्र केलेले असतील, असे मुखत्यारपत्र लवकरात लवकर रद्द करून महारवतनाच्या जमिनी महारवतनदारांच्या ताब्यामध्ये द्या, अशी मी प्रशासनाला एक विनंती करतो. व जो पुढील आमच्या महारवतनाच्या जमिनीवर जे आपण जे निर्बंध लावलेले आहेत, जे कायद्याने जे आपण आम्हाला काही अटीतटी शर्ती दिलेल्या आहेत, त्या शर्तीच्या अनुषंगाने पुन्हा सांगतो, महारवतनाची जमीन जिल्हाधिकारी यांच्या पूर्व परवानगीशिवाय कुठल्याही प्रकारची खरेदी विक्री होत नाही. कुठल्याही प्रकारचे साठेखत, मुखत्यारपत्र किंवा हक्कसोडपत्र हे ग्राह्य धरल्या जात नाही, जोपर्यंत जिल्हाधिकारी यांनी पूर्णतः महारवतन जमिनी या जमिनीसाठी पूर्वपरवानगी दिली नाही, तर जमीन कुठल्याही कागदपत्रावर महारवतन जमीन खरेदी विक्री होत नाही. मी सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती करून सांगतो की ज्यांच्याकडे आपल्या साठे खतावर किंवा मुखत्यारपत्रावर किंवा हक्कसोडपत्र करून घेतलेले असतील, अशा जमिनी तात्काळ आपल्या आहेत व त्याच्यावर हक्क बजवावा व यापुढे आपण प्रत्येक ठिकाणचे झालेले साठेखत हे रद्द कसे होईल, मुखत्यारपत्र कसे रद्द होईल, यासाठी आपला लढा सुरू राहील व महारवतन जमीन महारवतनदारांना पुन्हा रिस्टोअर करा, महारवतन जमीन महारवतनदारांच्या वारसांना पुन्हा रिस्टोअर करा, परत करा, या मागणीसाठी आपला जो लढा सुरू आहे हा लढा कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. जोपर्यंत आपल्या महारवतनाच्या जमिनी आपल्या महारवतनदारांना मिळत नाही, तोपर्यंत महारवतन हक्क सेवा प्रतिष्ठान याच्या वतीने आपला हा लढा कायमस्वरूपी महाराष्ट्रभर सुरू आहे. ज्यांच्या जमिनी कुणाच्या बळजबरी करून ताब्यात असतील, ज्यांच्या अनधिकृत खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले असतील, ज्या जमिनींवर साठेखत करून, मुखत्यारपत्र करून, हक्क सोडपत्र करून असे गैर अनधिकृतपणे व्यवहार केलेले असतील, हे व्यवहार तात्काळ रद्द करण्यासाठी आपण पुढील आवाज उठवणार आहोत. ज्यांच्या जमिनी अशा प्रकारे व्यवहार झालेले असतील अशांनी तात्काळ संपर्क साधावा. माझा नंबर आहे 9359055213. एवढे बोलतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.